बोलींचा जागर, बोलींचा जागर.
बोलींचा जागर, बोलींचा जागर.
बोलींचा जागर, बोलींचा जागर. खाडीपट्टीच्या बोलींचा जागर.
बोलींचा जागर, बोलींचा जागर. खाडी
झाडी बोली, मराठी, गोंडी, माडिया, कोष्टी, गोरमाटी तसेच सीमेलगतच्या भागात सुद्धा तेलुगू व छत्तीसगडी भाषा बोलल्या जातात.
तर आपल्या
नेन्न बेटांगा किला धायकडदाना.
बोरकून बोरकून पोईशी दायना.
रामा, पेंटा, मल्ला, जोगा, वंजा, इंका नैतून कोयशी दायकर.
नाही मन कोयतो नय लेवे के बेटांगा आयो.
आते के नाना नवा नाही कोयता.
कुंदिलो, तगा, रेंडू, पालकू, तुसकू.
माट म्हणाला नैकून मावा सायता मानवाल समजे किसतो.
धन्य धन्य आमची माडिया जमात, जी प्राणी मात्रांना समान दर्जा देते व निसर्गाचे संवर्धन करते. यानंतर आपल्या समोर सादर करीत आहे कव्वर आदिवासींची छत्तीसगडी बोली भाषा. विषयवस्तू आहे शेती, मजुरी, धानपान.
का सखाराम भैया, राम राम. ये साल पानी के अंदाज का लगथे?
इस साल पानी के अंदाज बहुत दिन के बाद आई तैसे लगत है.
रोना की तैयारी शुरू ही लगथे.
40 बीघा लेके आने वर और धान पान करना बहुत ही मुश्किल हो गया.
सच बोलथस सखाराम भैया, तेंदू पत्ता और बांस के काम, एकर बिना हमर गुजारा कहाँ होई? निसर्ग में हमर देवता वही तो हमर पेट भरथे.
सच बोलतास कमलाबाई.
निसर्ग आपला मायबाप आहे, तोच आपला पालन करताय. जी उन्हानं भाजली तिला सावली म्हणावं.
समजे मायार आणि कुटुंबाचा करी सन्मान.
बाबा, नन्नानी लोते आके वने माय तर म्हणतील ना नन्ना मबू एर गेर आणि खुंटीना रक्षण किया काम आणि पेढी नावाल बाबा कुन पेन रे के समजे महाकाम अदे सेवा इया ये नावा गोंगो.
उत्तरेला छत्तीसगडीचा कव्वर.
जय सेवा सेवा, जय जोहार.
उत्तरेला छत्तीसगडीचा कव्वर, पश्चिमेला गोंडीचा जागर, तर पूर्वेला निसर्ग.